Audio Jungle. Audio Jungle.
त्याविषयी काय सांगता?
संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये मतदारांचा जो पाठिंबा पाहिला, आज देखील मुरबाडमध्ये आपण पाहतात अतिशय उत्स्फूर्तपणे मतदारांचा प्रतिसाद आहे. बदलाची वेळ आलेली आहे, परिवर्तन अटल आहे, अशा प्रकारचा मेसेज सगळेच कार्यकर्ते, सगळेच सर्वसामान्य नागरिक मतदार बंधू भगिनी देत आहेत आणि परिवर्तन होणार हे निश्चित.
मामा, ही तिरंगी लढत होत आहे भिवंडी लोकसभेची, काय सांगाल याबद्दल?
बघूया, आता लढत तर तिरंगी होणार नाही, आपल्याला देखील कल्पना आहे, लढत ही दुरंगीच होईल, परंतु बघूया, तरी सुद्धा काय आता सांगू शकत नाही.
ओके, धन्यवाद.
जा जा जा.
कसा?
हात काय इथं काय येत नाही, हात काय थोडं थोडं मागे व्हा.
क्रॉस घ्या, क्रॉस इकडे या.
हो, येतील, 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 येतील. मागे मागे. ओके.
टोपी वाटून टाक ना, वाटून टोपी खाल्ल्या देऊन टाक ना टोप्या, उन्हाची काय आणि सगळं सांगितलं लोकांना. हे टोपी घाल, टोपी घाला.
या बाजून बोलल्या. इकडं पण.
इकडे इकडे इकडे. वकील, वकील साहेब, वकील.
अरे वकील साहेब, आयला ह्याच माहीत नव्हतं ना.
थांबा, थांबा, आम्हाला घेऊ दे, थांबा.
हा, घे. चला.
वांजळे, मी आज जे रॅलीमध्ये आलोय, खऱ्या अर्थानं आज आपल्या देशाला जो देश आपला संविधान धोक्यात आहे आणि संविधान वाचवण्यासाठी प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे आणि प्रत्येक नागरिकाने अशा प्रकारे जर रस्त्यावर उतरलं तर संविधानाला हात लावण्याच्या कोणाच्या बापाची हिंमत होणार नाही. बाबासाहेबांनी जी घटना लिहिली आहे, घटनेला हात लावण्याचा जो कोणी हात लावील त्याचा हात ते काय करायचं ते जनतेच्या हातात आहे आणि ते आता ह्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ.
हा. हा हा.
इकडे आहेत आम्ही, टेन्शन नका घेऊ.
चला, बरोबर, चला.
ते आता महाराजांची इथं आहे ना.
ए राजा.